D I Y fashion क्वीनमध्ये तुमचं खूप स्वागत आहे. तर आज मी शेअर करणार आहे माझं पोर्टफोलिओ बुक ऑफ एम्ब्रॉयडरी. तर चला बघूया एम्ब्रॉयडरीमध्ये काय असतं आणि किती स्टिचेस असतात. फर्स्ट मी इथं definition of embroidery, uses of embroidery आणि टूल्स ऑफ एम्ब्रॉयडरी किती असतात, काय असतात ते सगळं मी एका पेजमध्ये लिहिलेलं आहे. त्यानंतर मी हिस्ट्री ऑफ एम्ब्रॉयडरीबद्दलसुद्धा लिहिलेलं आहे. मी थोडेफार पिक्चर्स आहेत हिस्ट्री ऑफ एम्ब्रॉयडरीचे. फर्स्ट मी ड्रॉ केलेला आहे ॲप्लिक वर्क. त्यानंतर आहे रनिंग स्टिच. रनिंग स्टिच खूपच इझी आहे. त्यानंतर आपल्या इथं बॅक स्टिच. बॅक स्टिच झाल्यानंतर आपल्याला इथे स्टेम स्टिच ऑफ एम्ब्रॉयडरी हे कॅरेट बनवलेलं आहे, खूप इझी आहे. जर फर्दर मी याचे क्लासेससुद्धा घेईन. त्यानंतर आपलं चेन स्टिच एम्ब्रॉयडरी येते, खरं मी इथं दाखवलेलं नाही आहे, ते कुठं कट झालं माझा व्हिडिओ. त्यानंतर इथं मॅजिक चेन स्टिच एम्ब्रॉयडरी आहे. हे सगळे embroidery forty five embroideries embroideries तरी असतात. जे मॅजिक चेन स्टिच एम्ब्रॉयडरी असतं हे डबल थ्रेडनी करतात, ते पण त्या थ्रेडमधले थ्री एंड्स करून ह्या थ्रेडमधले थ्री एंड्स करून तशी मॅजिक चेन स्टिच अशी दिसायला लागते. त्यानंतर आम्ही इथं ओपन चेन स्टिच एम्ब्रॉयडरी बनवतो. ही ओपन स्टेन चेन स्टिचसुद्धा खूप इझी आहे आणि खूप ब्युटिफुल दिसते. त्यानंतर इथं बॉक्स चेन स्टिच एम्ब्रॉयडरी आहे. त्यानंतर लेझी डेझी चेन स्टिच येते. लेझी डेझी तर तुम्ही सगळीकडे बघितलाच असेल, खूप इझी आहे आणि खूप ब्युटिफुल दिसते जर तुम्ही जीन्सवर, टॉपवर, फ्रॉकवर, काचेवरसुद्धा बनवल्या. त्यानंतर इथं square lazy daisy stitch embroidery येते. इथं मी एक नेकलेस बनवलेला आहे त्याच्याने. नंतर फार हिअरिंग बोन स्टिच एक येते. इथे ब्युटिफुल फ्लावर ड्रॉ केलेला आहे. हे बघा, हे ब हे सुद्धा खूप ब्युटिफुल दिसते. थोडं ट्रिकी असतं पण शिकल्यानंतर खूप छान पद्धतीने येतं आहे. त्यानंतर हिअरिंग बॉन क्लोज स्टिच येतं आहे. हे बघा, ह्याच्याने लीफ बनवलेलं आहे, खूप छान दिसते. आणि ते आहे फार, हे आहे फार हिअरिंग बोन स्टिच आणि हे आहे close stitch, close herringbone stitch. त्यानंतर इथं स्टार स्टिच ऑफ एम्ब्रॉयडरी येतं, हे तर खूप इझी आहे. नंतर क्रॉस स्टिच एम्ब्रॉयडरी येतं, हे सुद्धा खूपच इझी आहे. त्यानंतर स्ट्रेट स्टिच एम्ब्रॉयडरी ना, हे स्ट्रेट स्टिच एम्ब्रॉयडरीसुद्धा खूप इझी आहे. इथं मी एक ब्युटिफुल बटरफ्लाय बनवलेला आहे, तुम्ही बघू शकाल. त्यानंतर आपलं येतं आहे fish bond with knot stitch embroidery. हे फिश बॉन्ड आहे, खरं विथ not आहे एम्ब्रॉयडरी. इथं मी एक ब्युटिफुलचा पिकॉक बनवलेला आहे. त्यानंतर येतं आपलं फिश बॉन्ड विदाऊट not, हे विदाऊट नॉटचं आहे. कन्फ्यूज करून घेऊ नका, खूप सोपं आहे. जसं जसं तुम्ही करत जाल तसं तसं खूपच इझी होत जाईल. त्यानंतर इथं मी एक पॅरेट बनवलेला आहे लाँग अँड शॉर्टनी. हे सुद्धा खूप छान दिसतं जर तुम्ही पेंटिंग वगैरे केला तर. ह्याचं दोन कलर, तीन कलर मिक्स होऊन ह्याच्यामध्ये मर्ज होतं आहे, तुम्ही इथं बघू शकाल. त्यानंतर रोजेस not स्टिचसुद्धा येणार. नंतर फ्लाय स्टिच एम्ब्रॉयडरीसुद्धा आहे. नंतर बटन होल स्टिच एम्ब्रॉयडरी आहे. नंतर फेदर not N embroidery आहे. नंतर फेदर स्टिच आहे. कन्फ्यूज करून घेऊ नका, हे खूप थोडं ट्रिकीसुद्धा असतं आणि कन्फ्युजिंगसुद्धा असतं. नंतर नेट बटन होलसुद्धा आहे. इथं मी एक हेलिकॉप्टर बनवलेलं आहे ते. नंतर वेब स्टिच आहे. इथं मी तीन तीन प्रकार बनवलेले आहेत त्याचे. नंतर कॉर्ड स्टिच येणार, स्पायडर वेब येणार, कमल वर्क येणार, सॅटिन स्टिच येणार, शाडो वर्क येणार, नंतर सॅटिन रिबीन, नंतर पॅडेड सॅटिन येणार, नंतर थोडेफार bead work, sequin work, cut cut work, Kutch work, आणि पाईप्स, कसुती, कच वर्क स्टिचिंग, पॅच असे फॅशन व्हिडिओजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. Thank you.